एक नगरवरून दोन डबे आणले तुम्ही जर तीन हजार कोटी साडेतीन हजार कोटी जर माझ्यापेक्षा जास्त पैसे आणले असं म्हणता मग तुम्हाला दोन डबे आणायची गरज काय होती माझ्याकडे पक्ष नाही मी अपक्ष आहे मग ती घाबरायची गरज काय पडली मला असं वाटतं की या तालुक्याला सर्वात जास्त विकासाची क्रांती जर कोणी उभी केली असेल तर ती माझ्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे आज आपण तुम्ही जे बसला ना हा मला डबल खर्च पडलाय हा मंडप हे जागा फार कशी होती संतोषला माहिती अतिशय वाईट परिस्थिती होती ही प्लेन केली आणि मग सभा घेतली पंधरा दिवस अगोदर या लोकांनी बाजार समिती ओतूडच्या सगळ्या जागा बिगर कामाच्या के रिझर्व्ह केल्या रिझर्व्ह केल्या म्हणजे बुक केल्या ब्लॉक केल्या सत्तेचा गैरवापर आणि शरद सोनवणेला जनतेच्या समोर येऊन द्यायचं नाही अशी त्यांची पद्धत ही चुकीची आहे असं मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे त्यामुळे त्यांनी मला अडवायचा प्रयत्न केला पण आम्ही थांबलो नाही बाळासाहेब म्हटल्याप्रमाणे थांबणार नाही आणि ऐकणार नाही ते ऐकणार नाही त्याचं नाव आहे जिद्दी माणसाचं ते नाव आहे शरद सोनवणे तो थांबला नाही थांबणार नाही ही सभा आपण इथे करून दाखवली आज मला या तालुक्यामध्ये दोनच गोष्टी मी बोलतो आणि माझं भाषण संबोधतो महिला भगिनी तुम्हाला दोनच गोष्टी सांगतो आज शरद सरोने आमदार जर झाले व्हायला पाहिजे शरद सरोने जर आमदार झाले अठरा ते पासष्ट वर्ष वयाच्या अठराशे अठरा पा, ते पासष्ट वयाच्या सर्व महिला भगिनीचे दहा लाखाचा आहे ला, ला आणि जे लोक बेघर आहेत ज्यांना एक गुंठा जागा नाही आणि घर बांधायचं आहे अशा सर्व बेघरांना दहा एकर जागा बी विकत घेणार ती शासनाच्या नावावर देणार आणि त्या जागेवर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने संकुल बांधून या सर्वांना मोफत गरज येणार तिसरी गोष्ट जी मी आज बोलतोय माझ्या तरुण आणि तरुणांचा खूप अपघात होतोय वय वर्ष अठरा ते वय वर्ष चाळीस तरुण आणि तरुण चे लाखाचे विमे मोफत काढणार अठरा आणि चाळीस हे आजच मी लक्षात घेऊन बोललो बरं मला बोलायचं विचारायचं काय काय लोक विचारलं जातं तुमचं जुन्नर तालुक्याचं विचन काय ते म्हणतात विचारून सांगतो खासदारांना विचारून सांगतो करायचं मला काही कळत नाही तालुका म्हणजे काही आहे का छत्रपती शिवरायांचा तालुका आहे तालुका म्हणजे काही गंमत आहे का मला महिला विचारायचं विचारायचंय तुम्ही मला साथ देणार आहात मग सगळ्या आपल्या नवऱ्यांना हातात घ्यायचं हातात हात घ्यायचा आणि त्यांना सांगायचं की आता मी सांगणार आहे तुम्हाला कि आपल्याला रिक्षा चालवायची आई आपल्या रिक्षाला मतदान करायचंय तुम्ही ठरवायचंय त्याचं कारण सांगतो मला धक्कादायक माझा पराभव झाला दोन हजार एकोणीसला मला वाटलं नाही माझा पराभव होईल म्हणजे मलाच काय महाराष्ट्राचे बडे बडे मंडळी जी आहेत ना पवार साहेबांपासून जो ठाकरे कुटुंबपर्यंत ते म्हणजे एवढा मोठा विकास केला या माणसाचा जा दांडगाचा संपर्क प्रत्येकाला मदत करतो खिशामध्ये हात घालतो प्रत्येकाला उभा करतो मग या शरद सोहळ्याचा पराभव या जनतेने केला कसा काय माझी मंडळी मला या वेळेला माझ्या मुली म्हटल्या की दादा हे बस तुम्ही आता हे था थांबवा राजकारण आणि आपलं स्वतःच्या काळजी घ्या पण माझ्या डोळ्यासमोर स्वप्न होतं माझ्या तमाम मायबाप जनतेचं जे माझ्या छत्रपती शिवरायांनी साकारलं माझ्या रहितेसाठी मी सुद्धा ठरवलंय माझ्या जुन्नर तालुक्याला महाराष्ट्रामध्ये कमीपणा येऊन देणार नाही ही छत्रपती शिवरायांची भूमी आहे ही छत्रपती शिवरायांची भूमी महाराष्ट्राच्या उंचीवर मी एक नंबरची विकासाची भूमी केल्याशिवाय मी वारों वारों है। था के शांत बसताना हे माझा शब्द आहे मी वारंवार बोललेलो आहे स्वतःच्या आयुष्याची माती करेल पण माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप सत्तेचा मी सोनं केल्याशिवाय मी शांत बसताना हे मी आपल्याला सांगून टाकलेलं आहे होय तुम्हाला आता पैसे येतील जास्त तुमचं मार्केट टाईट झाले आता दोन दिवसाचा मार्केट यायच तुम्हाला आज द्या बरोबर साधिक डबल भाव हा आता आजच्या सभेने डबल भाव घ्या माझ्याकडून मात्र ही अपेक्षा नका करू कारण माझ्या माझा खिस्सा फाटका आहे माझा खिस्सा का फाटला माहित आहे मी मोफत साबुद्या विवाह सोहळे केले गोवर मुलांचे ज्यांच्या खिशात पैसा नाही शिक्षणासाठी त्यांच्यासाठी खिशातले पैसे घालवले एकशे पासष्ट कुटुंबासाठी एक कोटी पासष्ट लाख रुपयाच्या मी त्यांच्या पावत्या बनवल्या कशाच्या डिपॉझिटच्या आणि छत्रपती शिवरायांचा जगातला उंच पुतळा आता मी आहे मी तुम्हाला जेवण दिली पाहिजे मी तुम्हाला बुथ दिले पाहिजे मी तुम्हाला पैसे दिले पाहिजे खरं का पण हे दादा भाऊ बोलले कसलीच गरज नाही आता हे दादा भाऊ बोलले दादा भाऊचं नाव सांगतो दादा भाऊ सखाराम तामोळी संभाजी वडिलांसक नाव सांगायचंय साडेपाच लाख लोकांमध्ये कोण सांगेल का साडेपाच लोकांमध्ये नाव सांगायचं आहे ना ना। ना। त्यामुळे माझी विनंती आपल्या मायबाप जनतेला आहे माझा कार्यकर्ता कमी जास्त पडेल माझ्याकडे फार काही पैसा या निवडून राहिलेला नाही खरी गोष्ट आहे लढाई महाराष्ट्रासाठी लढतोय माझ्या छत्रपती शिवरायांसाठी लढतोय यांचे पैसे येतील आमचा निलेश बोलल्याप्रमाणे निलेश चवणकर कसा फळ वागताय माझा आणि त्यांनी सांगितलं की शरद सोरणे हे असं रसायन की त्यांनी एकदा निर्णय केला का ते मागं हटत नाही त्यांनी जवळून आणबवले ही सगळी पोरं जी संतोष असतील आमचा सुरजातावर येऊन भेटले मला पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो या शिवभूमीच्या लढाईकडे उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले उभ्या महाराष्ट्राचं मी त्या दिवशी चप्पल सोडली कारण मला भीती वाटली की ही लढाई जर जनतेने जर खाद्याव नाही घेतली जर ती मनाव नाही घेतली तर हे जे स्वप्न आहेत ना बिबट सफारी बनवायचे पाच तालुक्याला पाच हजार कोटीचा पर्यटनचा सा पैसा आणायचा आहे अज्ञावत हॉस्पिटल बनवायचं आहे विज्ञानाचा तुम्ही पाहिलं काही लोकांनी व्हिडिओ पाहिले ते विज्ञानाचे काय सांगितलं मी नाही तर मला एकदा घरी तरी पाठवा काहीतरी एक गोष्ट व्हायला पाहिजे मी पुन्हा नाही आता प्रयत्न करणार कारण ह्या प्रयत्नाला खूप कष्ट लागतात एकशे छत्तीस किलोमीटरचा तालुका रोज सकाळी सहा वाजता उठायचं आठ दहा दसट्या करायच्या रोज एकाचा डोळे पुसायचे रोज त्याच्या खिशामध्ये पाच दहा हजार रुपये द्यायचे त्याला उभं करायचं डिसआउती भावनेने उभं करायचं मी गरिबी पाहिलेला माणूस आहे आणि मला गरिबांची व्यथा कळते कारण माझा बाप शेतकरी आणि मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे मी एक मी कारखानदारांचा मुलगा नाही त्यांचा तीस कोटीचा बंगला आहे लोकांचे पैसे द्यायचे बाकी आहेत आणि दुसरा आमदारांचा आहे गेले तीस वर्ष दोघाई दहा वाजल्याशिवाय उठत दहा वाजतात त्यांना उठायला आणि दहा वाजल्या दहा वाजेपर्यंत मी अर्धा तालुका फिरून येतो किती त्यामुळे आपल्याला ही लढाई लक्षात ठेवावी लागेल ही आम जनतेची लढाई आहे मला त्याच्यावर टीका नाही करायची त्याच्या बंगल्यात जायचंच नाही ना, ना तुम्ही आपल्या माणसाकडे यायचं तालुक्यातील व्यापारी व्यापाऱ्यांना संरक्षण मिळेल तालुक्यातील माझ्या वाहतूक संघटना जेवढ्या आहेत त्यांना माझं संरक्षण मिळेल त्यांना सुद्धा विमा माझ्याकडं मिळेल ते बिचारे काळ्या पिवळ्या दिवस रात्र उन्हामध्ये मध्ये असतात हे माझ्या पिकअप वाले सुद्धा त्यांच्यासाठी मला काम करायचं स्पर्धा परीक्षा रिक्षावाले रिक्षावाल्यांसाठी सुद्धा मला विमा हा काढावाच लागला कारण माझी निशाणी आता काय त्यांना विसरून नाही जमणार युपीएससी आणि एमपीएससी मला आयटी पार्क उभं उभं करायचं आयटी पार्क आयटी आणि मला या ठिकाणी शेतकरी भवन पत्रकार भवन त्याप्रमाणे दिव्यांग भवन आणि वारकरी भवन हे चारही गोष्टी एका प्रिमायसेजमध्ये मला करायच्या अधिकचं काय बोलतोय आता एकदा निवडून आल्यानंतर माझी अधिकची जबाबदारी वाढली आहे एक गोष्ट सांगतो तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की तुम लाख कोशिश करो मुझे बदनाम करने की मैं जब -जब हूं, दुगनी रफ्तार से निकला हूं मैं जब जब बिखरा हूं दुगनी रफ्तार से निखरा हूँ मैं तुम्हारा संगतो ही वाल तुम्हारा साक्षी नहीं आए। आणि उद्याच्या तेवीस तारखेचा गुलाल आपल्याला खेळायचा आहे पण हे सगळं करताना एक सांगतो मी अपक्ष निवडणुकीला उभा राहिलोय सर्वांनी नीट मुद्दा ऐकून घ्या अपक्ष उमेदवार उभा आहे मी मला कारण नसतामध्ये कारण नसताना आता जातीमध्ये आणि धर्मामध्ये कोणी पाहू नये कशामध्ये आणि कुठल्याही पक्षामध्ये पाहू नका लोक तुम्हाला फसवतील शरद दादा कुठं जाणार त्यांना विचारा मी आपल्याला सांगतो मी अपक्ष उमेदवार हिंदू मुस्लिम आणि सर्व संघ तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आणि तुम्हाला विचारल्याशिवाय मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार तुम्हाला तुम्ही मला मत देणार आहे बाळासाहेब हे मत देणार आहे यांना विचारल्याशिवाय एक अशी भरी जंग मोठी सभा लावली जाईल पण मला असं वाटतं तर माझं फापडे म्हणते ते बरोबर आहे मी कुठे जाईल मला माहीत नाही पण मात्र सरकार जे बरेल ते माझ्याकडे आल्याशिवाय राहणार नाही त्यामुळे आपण माझ्या विश्वास ठेवा मतांच्या दोन दिवसामध्ये आपण कापील राहू नका मी आपल्या सर्वांना एकजुटीचा संदेश देतोय आणि आपल्या सर्वांसाठी एक गोष्ट सांगतो मी नेहमी गेलो रवी से डरकर नौका पार नाही होती डरकर नौका पार नाही होती नाही होती और कोशिश करने वालों की कभी कभी हार नहीं होती प्रचंड मताधिकाऱ्यांनी रिक्षाच्या समोरचा बटन दाबा आणि उद्याच्या तेवीस तारखेचा गुलाल खेळायला आपण एकत्र एवढच सांगतो आणि थांबतो